मी अपक्ष उमेदवार म्हणून तुळजापूर तालुका आणि धाराशिव उस्मानाबाद तालुक्यातील बहात्तर गाव ह्या पूर्ण गावामध्ये जाऊन आलेलो आहे. प्रामुख्याने सर्व मुस्लिम बहुल गावामध्ये माझे चांगले संबंध आहेत आणि तिथून मोठ्या प्रमाणात मला मतदान मिळेल अशी अपेक्षा आहे. त्याच पद्धतीनं मी दोन हजार सतराच्या पूर्वी काँग्रेस पक्षाचं काम करत होतो आणि दोन हजार सतराच्या नंतर दोन हजार चोवीसपर्यंत मी शिवसेनेत काम करत होतो. तर काँग्रेस आणि शिवसेनेमधील काय माझे मित्रमंडळी आहेत त्यांचासुद्धा पाठिंबा मला चांगल्या पद्धतीने मिळेल असं मला वाटते.
करा.
आता सध्याला काय झालं आहे, या ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये अ, प्रत्येकजण आपापल्या जातीचा उमेदवार शोधत आहेत आणि प्रत्येकजण अ, राजकारण आता वरच्यावर समाजावर गेलेलं आहे आणि त्यामुळं ज्या त्या समाजात त्या उमेदवाराला त्या त्या समाजाचा चांगला पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. तसंच मला मुस्लिम समाजाचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. मतदारांना आवाहन करतो, मी तुळजापूर विधानसभा आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये गोरगरिबांचे प्रश्न असतील, तहसील कार्यालय, पंचायत समिती, एम एस सी बीचं काम असेल, काय प्रशासनातील अडचणी असेल, त्यासाठी चोवीस तास उपलब्ध असतो आणि लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं कार्य करत असतो. हा तालुक्यातील सर्व जनतेला माहीत आहे. त्यामुळं जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिली असं या ठिकाणी मला वाटतं. माझं चिन्ह दूरध्वनी टेलिफोन आहे व हा टेलिफोन घराघरात पोहोचलेला आहे व त्याच पद्धतीने नागरिक फोनवर मला संपर्क साधतात व मी त्यांचं काम करतो. ह्या दृष्टिकोनातून लोक टेलिफोनचा वापर करून मला प्रोत्साहन देतील व मतदान करतील असं मला वाटतं.